नमस्कार, Aawaaj Midiachaa हेडलाईन्समध्ये आपलं स्वागत. मी प्रणाली गुडसे. या बातमीचे प्रायोजक आहे सेवा सदन हॉस्पिटल मिरज.
अत्याधुनिक उपचार आणि तपासण्या एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे Seva Sadan lifeline super speciality hospital. आंतरराष्ट्रीय निकषांनुसार तयार केलेलं आपल्या भागातलं पहिलं हॉस्पिटल म्हणजे सेवा सदन. अद्ययावत मशीन्स, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि सर्वांना परवडतील असे माफक दर म्हणजे सेवा सदन. सेवा सदनमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया आणि हृदयाच्या इतर शस्त्रक्रिया, आंतरराष्ट्रीय दर्जाचा अतिदक्षता विभाग, डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, मोतीबिंदू काचबिंदू शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मेंदूच्या आजारांवरील उपचार, मधुमेह आणि स्थूलता निवारण, general medicine, dialysis, two D echo, colour Doppler, C T scan, panchakarma आणि योगोपचार असे विविध उपचार सेवा सदनमध्ये मिळतात. निश्चिंत मन, व्याधीमुक्त जीवन म्हणजे सेवा सदन.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. अमित शहा यांची प्रकृती पुन्हा बिघडली.
भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांची प्रकृती पुन्हा बिघडली आहे. सोमवारी पश्चिम बंगालला ते प्रचारासाठी गेले होते. अंगात ताप असतानाही ते रॅलीत सहभागी झाले होते. परंतु प्रकृती बिघडल्याने शहा यांना पश्चिम बंगालमधून परत यावे लागले आहे.
पासपोर्टमध्ये होणार मोठा बदल, पंतप्रधान मोदींची घोषणा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रवासी भारतीय दिनानिमित्त वाराणसी येथे सरकार लवकरच चिप असलेले ई पासपोर्ट जारी करणार असल्याची घोषणा केली. आंतरराष्ट्रीय नागरी विमानचालन संस्थेकडून परवानगी मिळाल्यानंतर परराष्ट्र मंत्रालयाने ई पासपोर्ट जारी करण्याची तयारी सुरू केली आहे. नाशिकमध्ये इंडिया सिक्युरिटी प्रेस येथे हे पासपोर्ट बनवले जातील. I S पीला यासाठी केंद्राकडून मंजुरी मिळाली आहे. I S P I I T Kanpur आणि राष्ट्रीय माहिती विज्ञान केंद्र या प्रणालीवर संयुक्तपणे काम करत आहे. यासाठी I I T Kanpur आणि एन I S C ने एकत्र येत एक सॉफ्टवेअर बनवले आहे.
काँग्रेस बैठकीत निरुपमवरून राडा.
अवघ्या दोन ते तीन महिन्यांमध्ये येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी मुंबई काँग्रेसमधील कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यासाठी सोमवारी जोगेश्वरी येथील सौराष्ट्र पटेल समाज हॉलमध्ये आयोजित केलेल्या बैठकीत कार्यकर्त्यांनी मुंबई अध्यक्ष संजय निरुपम यांना उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास विरोध दर्शवत गोंधळ घातला. यामुळे निवडणुकीआधीच काँग्रेसमधील गटबाजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली होती.
अटकेच्या भीतीने आमदार जे एन गणेश बेपत्ता.
बंगळुरू बिडदीतील इंगल्टन रिसॉर्टमध्ये आमदार आनंद सिंग यांच्यावर हल्ला केल्याप्रकरणी आमदार जे एन गणेश यांच्याविरुद्ध एफ आय आर दाखल करण्यात आला आहे. अटक होण्याची शक्यता असल्याने ते बेपत्ता झाले आहेत. तर आमदार गणेश यांचे वर्तन गांभीर्याने घेऊन प्रदेश काँग्रेस अध्यक्ष दिनेश गुंडूराव यांनी त्यांना पक्षातून निलंबित केले आहे.
आदित्य ठाकरेंनी शेअर केला शिवसेना प्रमुखांसोबतचा दुर्मिळ फोटो.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त जगभरातून त्यांना आदरांजली वाहण्यात येत आहे. त्याबरोबरच त्यांच्या आठवणींना देखील उजाळा देण्यात येत आहे. याच निमित्ताने शिवसेना प्रमुखांचे नातू, युवा सेना प्रमुख, शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी देखील ट्विटरवरून आदरांजली वाहिली आहे. आदित्य ठाकरे यांनी शिवसेना प्रमुखांच्या सोबतचा एक खास फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये शालेय वयातील आदित्य ठाकरे क्रिकेटची बॅट घेऊन बॅटिंग करत आहेत, तर त्यांचं कौतुक करत त्यांच्या पाठीमागे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे उभे असल्याचे दिसत आहे.
अमर साबळे उतावळे नवरा गुडघ्याला बाशिंग, सुशीलकुमार शिंदे.
सोलापूर भाजपचे राज्यसभा खासदार अमर साबळे यांच्या सोलापुरातील हालचाली पाहता त्यांना उतावळी नवरा गुडघ्याला बाशिंग असेच म्हणावे लागेल, असा टोला माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी लगावला. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार हे विद्यमान खासदार ॲड ॲडव्होकेट शरद बनसोडे हेच असतील, असा दावाही त्यांनी केला.
साडेचार वर्षात जनतेच्या खात्यात पाच पॉईंट अठ्ठ्याहत्तर लाख कोटी केले जमा, मोदी.
वाराणसी जनतेच्या कल्याणासाठी व विकासासाठी केंद्र सरकार जेव्हा एक रुपया पाठवते तेव्हा त्यातील पंधरा पैसेच तुमच्यापर्यंत पोहोचतात, या माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या विधानाचा हवाला देत ही संस्कृती आम्ही बदलून टाकली असून साडेचार वर्षात विविध योजनांचे तब्बल पाच लाख अठ्ठ्याहत्तर हजार कोटी रुपये थेट जनतेच्या खात्यात जमा केले आहेत, असा दावा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी केला.
काँग्रेसमध्ये परतणार नाही, पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार, राणे.
मुंबई आपण काँग्रेसमध्ये परतणार नसून आगामी लोकसभा निवडणूक स्वाभिमानी पक्षाच्या चिन्हावर लढवणार असल्याचे ज्येष्ठ नेते आणि राज्यसभा खासदार नारायण राणे यांनी स्पष्ट केले आहे. राणे काँग्रेसमध्ये परतणार अशी चर्चा मागील दोन दिवस राज्याच्या राजकीय वर्तुळात सुरू होती. त्याला पूर्णविराम देताना शिवसेना भाजपाची युती झाली तर आपण या युतीमध्ये सहभागी होणार नाही, तर स्वबळावर निवडणूक लढू, असेही राणेंनी स्पष्ट केले.
मुंबईत असूनही पंकजा मुंडे मंत्रिमंडळ बैठकीस गैरहजर.
मुंबई ग्रामविकास आणि महिला व बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे मंगळवारी मुंबईत असूनही मंत्रिमंडळ बैठकीला हजर राहिल्या नाहीत. त्यामुळे अनेक तर्कवितर्क लढविले जात होते.
उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.